G20 परिषदेवरून पंतप्रधान मायदेशी परतले. परिषदेतल्या चर्चेबाबत पंतप्रधान समाधानी. विकासाला चालना देण्यासाठी तसंच स्पर्धात्मक कारणांसाठी चलनाच्या अवमूल्यनाचे प्रकार टाळणं यासाठी G20 देश वचनबद्ध. पाकिस्तानकडून आठवड्याभरात दुसऱ्यांदा शस्त्रसंधीचं उल्लंघन. पुँछ भागात नियंत्रण रेषेवर उखळी तोफांचा मारा. काश्मीरमध्ये शांतता हवी असणाऱ्या सर्वांशीच चर्चा करायला केंद्र सरकार तयार. फुटीरतावाद्यांवर केंद्रीय गृहमंत्र्यांचं शरसंधान. सर्वपक्षीय शिष्टमंडळाच्या काश्मीर दौऱ्याची केंद्रीय गृहमंत्र्यांनी पंतप्रधानांना दिली माहिती. पंतप्रधानांच्या एक देश एक निवडणूक या संकल्पनेला राष्ट्रपतींनी दिलं समर्थन. आम आदमी पक्षावर होत असलेल्या टीकेनंतर अण्णा हजारे यांनी जाहीर केली नाराजी. सोन्याच्या आयातीत तब्बल 63% घट, भारतीय आयात धोरणाचा परिणाम. गणेशोत्सवाच्या वातावरणानं मुंबईचं गिरणगाव गजबजून गेलं. आज 1.5 दिवसांच्या गणपतीचं विसर्जन. मुंबईतल्या सर्व चौपाटी आणि विसर्जन स्थळांवर महापालिका आणि पोलीस दलांकडून चोख व्यवस्था. चांगल्या हवामानामुळे यंदा कांद्याचं विक्रमी उत्पादन होण्याची शक्यता. कांदा निर्यातीला सरकार प्रोत्साहन देणार. इथिओपियाच्या तुरुंगात लागलेल्या आगीत 23 जणांचा मृत्यू. काबूलमध्ये झालेल्या 3 बॉम्बस्फोटांच्या घटनांमध्ये 24 जणांचा मृत्यू. पहिल्या स्फोटातल्या लोकांना मदत करायला गेलेले लोक दुसऱ्या स्फोटात जखमी. आणि ग्रँड स्लॅम स्पर्धांमध्ये सर्वाधिक विजय मिळवणारी खेळाडू म्हणून सेरेना विल्यम्सचा विश्वविक्रम.